या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, बहुजन प्रतिपालक सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या जाहीर सभेसाठी उपस्थित ज्यांना महापौर म्हणून म्हणतो आम्ही ते गोरखनाथजी शिंदे, आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक आझम बाबा, वंचितचे नेते संजयजी बागुल, संजयजी सूर्यवंशी, ताराचंद वेळंजकर, शिवसेनेचे विभाग प्रमुख मुरली नाना, रामा त्रिभुवन, उमेशजी जगदाळे, लालाभाई अख्तरभाई, सतीश अप्पा, दत्तू गाडे, बिलाल अख्तर, बाळासाहेब मिसाळ, शिवाजीराव जाधव आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले उमेदवार जिल्हा परिषदेचे संजयजी मच्छिंद्रनाथ निकम, पंचायत समितीचे उमेदवार हुसेन शहाबुद्दीन शेख, उपस्थित सर्व व्यासपीठावर सर्व पक्षाचे नेते, अधिकारी, पदाधिकारी, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बांधवांनो, खरं इथं हिंदू आणि मुसलमान एकत्र आहे हे काय भारतीय जनता पार्टीला सहन नाही होणार. कारण भारतीय जनता पार्टीचा धंदा आहे की सगळ्यात आधी हिंदू आणि मुसलमानात भांडणं लावणं, मग हिंदू मुसलमान भांडणं झाल्यानंतर हिंदू हिंदूमध्ये भांडणं लावलं, मग मराठा ओबीसी, मग ओबीसीमध्ये पण भांडणं लावणं, मायक्रो ओबीसी मोठा ओबीसी. आणि मला असं वाटतं असं सगळं करून स्वतःची राजकारणाची पोळी भाजणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे. आणि तीच भारतीय जनता पार्टी नेमकी आपल्या समोर उभी आहे. आणि म्हणून याच भारतीय जनता पार्टीविरुद्ध आता आपण सगळ्यांनी एक व्हावं लागेल आणि या भारतीय जनता पार्टीला फेक करावं लागणार आहे आपल्याला या निवडणुकीत. कारण भारतीय जनता पार्टी फेकच आहे, एकदम फेक, प्रत्येक गोष्टीत फेक. आता मी सहज आता संसदेच्या बातम्या वाचत होतो, बघत होतो, संसदेतून सहा खासदारांना निलंबित केलं. काल राहुल गांधींनी एक मुद्दा उपस्थित केला. काय मुद्दा उपस्थित केला? एक मनोज नरवणे नावाचे सैनिकी अधिकारी यांचं एक पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये चीन आणि भारताचा जे डोकलाम भाग आहे इथं चीन कशा पद्धतीनं घुसत होता आणि भारताचं सरकार कशा पद्धतीनं सक्षम नाही असं लिहिलेलं पुस्तक आहे.
मला सांगा, असा प्रश्न देशाच्या सुरक्षिततेचा उचलला पाहिजे का नाही उचलला पाहिजे? उचलला पाहिजे का नाही पाहिजे? उचलला पाहिजे. त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेत्याला बोलू दिलं जात नाही, अशा प्रकारची आज या संसदेची स्थिती आहे. आता मी विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं, त्यामुळं खऱ्या अर्थानं जनतेच्या भावना विरोधी पक्ष नेत्याला व्यक्त कराव्या लागतात, परंतु आज या देशाच्या संसदेत विरोधी पक्ष नेत्यालाच बोलू दिलं जात नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना निर्माण केलेली आहे, ही राज्यघटना कोणासाठी? समता, बंधुता कोणासाठी? सर्वांना समान अधिकार कोणासाठी? मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आताच्या घडीला या देशातली लोकशाही गुंडाळून पाहते. आणि मग बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह, खालच्या गल्लीतले पोरं टोरं भाजपचे असेच वागू लागले. खरं आहे का खोटं आहे? भाजपचे जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार कसं वागतात बघा, काय बोलतात बघा. त्यांना बोला म्हणा, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर बोला म्हणा, त्यांना शिक्षणावर बोला म्हणा, त्यांना आरोग्यावर बोला म्हणा, पण तो शिक्षणावर बोलणार नाही, आरोग्यावर बोलणार नाही, पिण्याच्या पाण्यावर बोलणार नाही. शेतकऱ्यांच्या एखाद्या प्रश्नावर बोला म्हणा की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भावावर बोला, शेतकऱ्यांची एखादी योजना आहे त्याच्यावर बोला, परंतु काहीही बोलणार नाही, अशा प्रकारची भारतीय जनता पार्टी आहे. आपण ही भारतीय जनता पार्टी या सर्कलमध्ये सुद्धा जाती जातीत भांडणं लावणार, धर्माधर्मात भांडणं लावणार, घराघरात भांडणं लावणार. आणि म्हणून या भारतीय जनता पार्टीपासून सावध राहा. या भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका. हे खोटं बोलणारे लोक आहेत. उठल्या पडल्या मोदी असेल की फडणवीस असो, खोटं. बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. कुठे गेली महंगाई? कुठे गेली महागाई? गोड तेल दीडशे रुपये, गॅस हजार रुपये झाला, डाळी दीडशे रुपये झाल्या. आणि मग बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार आणून बारा अकरा वर्षात झालं काय? मग काँग्रेसच्या राज्यात बरं होतं. काँग्रेसच्या राज्यात तरी साडेतीनशे रुपयाला सिलेंडर होता, आता हजार रुपयाला सिलेंडर झालं.
आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टी बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. शेतकऱ्यांसाठी विकास करणार, विकसित भारत. कुठला विकसित भारत आहे? आज शेतकऱ्याचं उभं पीक अतिवृष्टीनं आडवं झालं. कापूस बाजारात जाव तर सात हजार आणि साडेसहा हजार आणि सात हजार भाव आहे. मका बाजारात न्यावं तर पंधराशे सोळाशेच्या वर नाही. कांदा बाजारात न्यावं तर हजार बाराशे रुपये. किती? सातशे आठशे, म्हणजे सात रुपये किलो, आठ रुपये किलो. मुंबईत काय भाव माहिती आहे कांदा? सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो. महापौर, सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो कांदा मुंबईत आहे. माझा प्रश्नच आहे की जर सातशे आणि आठशे ने इथं खरेदी केलं तर तिथं सात हजार आणि आठ हजाराने जर होत असेल तर ग्राहकाला स्वस्त मिळतो का? मिळतो का? जर सातशे आठशे मुंबईत असेल तर आमच्याकडून पाच हजारांनी घ्या ना, पाचशे सहाशे घ्या ना, पाच हजार सहा हजारांनी घ्या ना. परंतु शेतमालाला भाव नाही, कापसाला नाही, मक्याला नाही, कांद्याला नाही, कोणत्याच शेतमालाला भाव नाही. आणि हे सांगणार आम्ही भारताला विकसित करू, कृषी प्रधान भारत. वल्लभभाई पटेलांचं नाव मिटवायचं आणि मोदीचं नाव द्यायचं स्टेडियमला, अशी तर भारतीय जनता पार्टी. वल्लभभाई पटेल मोठे आहे का मोदी मोठा? पण तू अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे. आणि या सर्कलमध्ये सुद्धा संजय पाटील निकम एक उमेदवार शिवसेनेनं दिलेले आहे. मी मागच्या सभेत म्हटलं की सभा सवेरे का भूला शाम को घर पे आया तो भूला थोडी होता है, बरोबर आहे का नाही? आता महापौरांनी सांगितलं मी उपतालुका प्रमुख होतो, संजय पाटील तालुका, पण मी जिल्हा प्रमुख होते, सांगायला विसरलो, मी पण जिल्हा प्रमुख आहे ना, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यामुळे संघटनेत एक परिवार असतो. हा शिवसेनेमध्ये जी संघटनेची रचना, जो जो सोबत काम केला तो एकमेकाला कधी जीवनभर विसरत नसतो. कोणत्या का पदावर असत नाही, गावचा शाखा प्रमुख असत नाही, कारण त्याचे एक भावनिक नाते जमा झालेले असतात, एकत्र झालेले असतात. ठीक आहे, थोडा बहुत चूक भूल होत असते, परंतु चूक भूल होत असताना ज्यावेळेस अशा पद्धतीनं वेळ येते त्यावेळेस मला असं वाटतं एकमेकांना सहकार्य करण्याची भूमिका सातत्यानं शिवसेनेत राहिलेली आहे. आणि संजय पाटील निकमांनी निवडणुका भरपूर लढल्या, भरपूर लढल्या, जिल्हा परिषदेच्या लिहिल्या, पंचायत समितीच्या लढल्या, मार्केट कमिटीच्या लढल्या, विधानसभेच्या पण लढल्या, पण त्यांना फक्त मार्केट कमिटीतच यश आलं. मला असं वाटतं असा जनतेच्या सेवेत असणारा जो उमेदवार आहे ना, याला जनतेच्या मैदानातच उतरवलं पाहिजे, जिल्हा परिषदेत आपण सगळ्यांनी पाठवलं पाहिजे. आज मी जे प्रश्न सांगितलेले आपल्या समोर, हे प्रश्न सोडवणारा उमेदवार पाहिजे. नुसत्या गावाचं आणि गावकीचं राजकारण करणारे लोक नको. गावातल्या गावातल्या लोकांना राजकारण करू द्या. आपण त्या गावातल्या राजकारणात पडू नये. गावातल्या राजकारणात तुमच्या पडलं तर कोणीच उभा करणार नाही तर, बरोबर आहे? तेव्हा गावातले राजकारण गावात होत असतात, त्याच्या भानगडीत आपण पडायचं नसतं. ज्याला नेतृत्व करायचं असेल तो या भानगडीत पडत नाही. परंतु जे कोणी लोक उभे आहेत हे गावातलं राजकारण करणारे लोक आहे, लक्षात ठेवा. संजय पाटील या जिल्हा परिषद गटाचं राजकारण करतील, विकासाचं राजकारतील राजकारण करतील, हे तुम्हाला मी अभिवचन देतो. आणि म्हणून या गावात सुद्धा एक मुस्लिम उमेदवार शिवसेनेला, या शिवसेनेला जातीयवादी म्हटलं जातं. जातीयवादी कोण आहे? खोटा धर्मवाद फैलवतो कोण? अरे भारतीय जनता पार्टी एवढी हिंदुत्ववादी आहे ना, तर पंधरा दिवसापूर्वी काशीमधला मणिकर्णिका घाट का पाडला? अहिल्यादेवी होळकरांची मूर्ती का तोडली? अहिल्यादेवी होळकर जिला पुण्य श्लोक आपण म्हणतो, या चोंडी गावच्या अहिल्यानगर मध्ये जन्मलेल्या, ज्यांनी अटके बार झेंडे लावले, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, महाराष्ट्रात तर गावोगाव घाट बांधले, मंदिरं बांधले, यांनी काशीचा बांधलेला घाट भारतीय जनता पार्टीच्या सरकारने तोडला. अहिल्यादेवी होळकरांची मूर्ती तोडली. हे लोक हिंदुत्ववादी आहे. अरे अहिल्यादेवी होळकरांना आपण पुण्यश्लोक म्हणतो, पुण्यश्लोकचा अर्थ शोधा. आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं जातीयवादी आहे. धर्मा धर्मात जाती जातीत भेद करणारी आहे, शेतकऱ्याला न्याय न देणारी आहे. थांबतो. सगळ्या धर्माचा आदर करावा हे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे, लक्षात ठेवा. शिवसेना हिंदुत्ववादी जरूर आहे, पण हिंदुत्ववाद हा कोणता आहे? या मातीशी, या देशाशी जुळलेला हिंदुत्ववाद महत्वाचा आहे. माझ्या घरात मी हिंदू असेल, कोण कोणाच्या घरात मुसलमान असेल, ज्याचा त्याचा विषय आहे.
हिंदू मुसलमान शिवसेना करत नाही. हिंदुत्ववादी आम्ही आहोत, पण मुसलमानाचे विरोधक नाही. भारतीय जनता पार्टी हिंदुत्व वेगळे, मुसलमानाला शिव्या द्या, मुसलमानाला अडवा, मुसलमानाला मारा तर हिंदुत्ववादी. मग या मुसलमानाला असो, ख्रिश्चनाला असो, शिखाला असो, खांद्याला खांदा लावून सोबत घ्या, तो खरा हिंदुत्ववाद मानणारी शिवसेना आहे, लक्षात ठेवा. हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचं प्रबोधनकाराचा हिंदुत्व आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काम करणारे लोक जर समोर असतील तर यांना नेस्तनाबूत या निवडणुकीत करा. या भागाचा विकास, या भागात हे छोटे छोटे प्रश्न, मोठे प्रकल्प भरपूर येतील. वैजापूरची एम I D C येत राहील, परंतु सगळ्यात आधी आमच्या गावात पाणी आलं पाहिजे, आमच्या गावातली शाळा नीट असली पाहिजे, आमच्या गावातलं आरोग्य केंद्र नीट असलं पाहिजे, या विषय महत्वाचे आहे. गावागावात जातीय सलोखा असला पाहिजे, हा विषय महत्वाचा आहे. आणि म्हणून हा विषय घेऊन जाणारे उमेदवार संजय पाटील निकम आपल्या समोर शिवसेनेच्या वतीने उभे आहेत. या गावातलेच पंचायत समितीचे उमेदवार सुद्धा हुसेन शाह बुद्दीन शेख शिवसेनेने उभं केलेले आहेत. हे दोघं मशाल घेऊन उभे आहेत. आता आझम बाबांनी सांगितलं की मी भगवा घातलेला आहे. भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे, हिरवा हे प्रगतीचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. हिरवं हे प्रगतीचं आहे, भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेस त्याग आणि प्रगती सोबत असते त्यावेळेस मला असं वाटतं आपल्या समाजाला कोणी रोखू शकत नाही. आणि म्हणून या निवडणुकीत मशाल निशाणीवर मतदान करा, मशालीला निवडून आणा, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.